बाबांचं ऑपरेशन चालू आहे विनायक हॉस्पिटलमध्ये, ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत आम्ही. ऑपरेशन छान चालू आहे. बाबांशी तुम्ही सगळेजण बोलू शकता, विचारपूस करू शकता सगळेजण. बोला बाबा.
आबा, हां, चालू आहे ऑपरेशन. काय आली आहे? काय आली आहे?
बरे आहेत सगळे, बरोबर बोलतात.
हां, सत्यच आहे. बरं बरं, चालू आहे, चालू आहे. हां हां, चालू आहे चांगलं. हां, काय अडचण नाही, चांगलं चालू आहे. हां, चालते चालते.
हॅलो, ऑपरेशन व्यवस्थित चालू आहे. बाबा पूर्ण जागे आहेत, तुमचे सगळ्यांशी बोलले. काय होतं, नातेवाईकांना काळजी असते ना, patient कसं आहे आमचं, भूल किती दिली, काय त्रास होतोय का, तर ही काळजी असते. त्याच्यामुळे आपण फोन लावतो. बाकी कुठल्या ठिकाणी फोन लावला जात नाही किंवा patient दाखवलं जात नाही. ऑपरेशन छान चालू आहे. ऑपरेशन झाल्यानंतर बाबांना बाहेर घेऊ आपण. बाहेर घेतल्यानंतर आजच बाबा चांगले चालणार वेदनामुक्त. हं? आणि गुप्ते सर आहेत स्वतः, गुप्ते सर बोलतील तुमच्याशी. एक मिनटं तुम्ही बोलून घ्या.
ऑपरेशन चालू आहे साहेब, चांगलं चालू आहे. ओके. आणि ऑपरेशन झाल्यानंतर मी तुम्हाला परत बोलतो. काका खूप चांगले आहेत, शुद्धीवर आहेत, आपल्याबरोबर गप्पा मारता मारता आपण ऑपरेशन करतो आणि त्यांना त्रास काय होत नाही, वेदना काय होत नाही आहे, ऑपरेशन करताना काही दुखत बिकत पण नाही आहे. पूर्ण शुद्धीवरती आहे. मणक्यांचे ऑपरेशन चालू आहे आणि ऑपरेशन संपल्यावर ते लगेच संध्याकाळी, जसं आमच्या असिस्टंट डॉक्टरने सांगितलं की लगेच संध्याकाळी चालतील व्यवस्थित. ओके सर, झाल्यावरती बोलूया आपण दोन शब्द. ओके, आता थोडं ऑपरेशनमध्ये बिझी आहे मी, संपल्यावर तुम्हाला इन्फॉर्म करतो. ओके साहेब, चलो. Okay okay okay.
Operation नंतर बाहेर आणले आपण, लगेच त्यांना चालवणार आजच. हां, वेदनामुक्त चालतील. हां, बोला.
चांगला आहे, व्यवस्थित आहे. हां, काय काळजी करू नका. हां हां, चालतं चालतं.
ओके.